AWAZ कसमादेचा. एका इंग्रजी माध्यमिक शाळेत विद्यार्थिनींना मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्यानं विवस्त्र करत त्यांचा छळ करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला असल्याची माहिती समोर आली आहे. शहापूर शहरातील दमानी इंग्लिश स्कूलमधील माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. पीडित विद्यार्थिनींच्या पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह आठ जणांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये पाच शिक्षिका आणि दोन महिला कर्मचाऱ्यांसह दोन शिपाई यांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आठ जुलै रोजी सकाळी दहा ते बाराच्या सुमारास घडली. संबंधित प्रकरणात मिळालेल्या माहितीनुसार शहापूर शहरातील आर एस दमानी इंग्लिश स्कूलमध्ये जवळपास तीनशे विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. मुख्याध्यापकांनी विद्यार्थिनींना शाळेच्या एका हॉलमध्ये बोलावलं होतं. त्यानंतर शाळेतील मुलीच्या स्वच्छतागृहाच्या भिंतीवरील लादीवर रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टरवर दाखवण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी विद्यार्थिनींना मासिक पाळीबाबत विचारले. त्यानंतर सर्वच विद्यार्थिनींच्या हाताचे ठसे घेण्यात आले. तसेच काही मुलींना आपल्या मासिक पाळी आली नसल्याचं सांगितलं होतं, तेव्हा त्यांना स्वच्छतागृहात नेलं आणि संबंधित विद्यार्थिनींचे कपडे काढण्यात आले. त्यानंतर महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीबाबत तपास करण्यास सांगितलं. या धक्कादायक घटनेची माहिती समजताच पालकांनी घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ जुलै रोजी शाळेत धाव घेत आपल्या मुलींसोबत जे काही घडलं त्याचा जाब विचारू लागले. विद्यार्थिनींना मासिक पाळीबाबत शिक्षण देण्याऐवजी त्यांच्यावर मानसिक संतुलन बिघडवल्याचं काम शिक्षकांनी केल्याचा लज्जास्पद प्रकार केल्याचा आरोप केला आहे. संबंधित प्रकरणात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पीडित विद्यार्थिनींचे पालक थेट पोलीस ठाण्याच्या आवारात आले. अखेर पोलिसांनी शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत मुख्याध्यापिकेसह पाच शिक्षिका आणि शाळा प्रशासनाच्या व्यवस्थापकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. राज्य महिला आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली असून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी शहापूरमध्ये पालकांची भेट घेतली. त्यानंतर शिक्षण विभागाचे अधिकारी आणि पोलीस ठाण्यात जाऊन आतापर्यंतच्या तपासाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली.
वॉशरूम मध्ये काही मुलींना पिरियड्स आले असतील, मासिक पाळी आली असेल, तर त्यांचे काहीतरी ठसे त्या भिंतीवर चुकून बाय मिस्टेक लागले असतील, तर त्या गोष्टीचं त्या प्रिन्सिपलनी इतका मोठा प्रकार केलाय स्कूलमध्ये आणि मुलींना इतकं मोलॅस्ट केलंय की त्या फिंगरप्रिंट्सचा फोटो काढून तो प्रोजेक्टरवर दाखवून मुलींना, पाचवी ते दहावीच्या मुलींना हॉलमध्ये जमा केलं आणि त्या मुलींचे लिटरली फिंगरप्रिंट्स घेतले गेलेत. का फिंगरप्रिंट्स घेतले मुलींचे? लहान लहान मुली आहेत त्या, त्यांच्या बालमनावर ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल? इतक्यावर ती बाई थांबली नाही. तिने लहान मुलींना, त्या मुलींना लिटरली पूर्ण त्यांचे कपडे काढून त्यांना पूर्ण चेक केलंय. का काय गुन्हा केला होता मुलींनी? असा काय गुन्हा केला होता की मुलींना इतकं वाईट प्रकारे तिने ट्रीटमेंट दिली आहे?
आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल.